निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील तलाठ्याची अजब गजब मागणी, वाळू तस्करी करायची असेल तर डान्स बारला घेऊन चाल. संगमनेर तालुक्यातील महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांचा अतिशय निंदनीय प्रकार समोर येत आहे. तालुक्यातील धांदरफळ येथील एका तलाठी महाशयाने वाळू तस्करी करायची असेल तर मुंबईला घेऊन डान्स बारमध्ये घेऊन चल अशी मागणी केल्यानं महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. संगमनेर तालुक्यातील काही तलाठ्यांचे अनेक किस्से या अगोदर देखील घडलेले आहेत. संगमनेर तालुक्यातील वाळू तस्करांचा पूर्णपणे बिमोड करण्यात आला होता. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या अगोदर सुरू असलेली बेसुमार वाळू तस्करीला लगाम लावला आहे, परंतु तरीही अशा तुरळक घटना कानावर येतच आहेत. सागर कोकणे राहणार धांदरफळ यांनी दिलेल्या तक्रारीत असं म्हटलंय की दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुळे तलाठी यांनी "मित्राला फुकट वाळू टाक व मला वीस हजार रुपये रात्रभर वाळू वाहतूक करण्यासाठी दे, न दिल्यास तुझा ट्रॅक्टर धरून घेऊन जाईल व तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल करील" अशी तंबी दिली. यानंतर देखील हे तलाठी महोदय थांबले नाही. त्यांनी थेट "मला मुंबईला डान्स बारमध्ये घेऊन चल व माझा जेवढा खर्च होईल तेवढा कर, न केल्यास तुझ्यावर वाळूचा नाही तर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करेल" अशी धमकी दिली. तसेच संबंधित तलाठ्यांचा पैसे घेताना व्हिडिओ सुद्धा त्या युवकाकडे असून त्या तलाठ्यावर कारवाई व्हावी अशी तक्रार संगमनेर तालुका पोलीस निरीक्षकांना दिलेली आहे. त्यामुळे आता संबंधित तलाठ्यावर महसूल विभाग काय कारवाई करतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. विशेष म्हणजे याच तलाठ्याच्या काही व्हिडिओ या अगोदर देखील व्हायरल झालेले आहेत. तलाठी कार्यालयासाठी चोरून विजेचा वापर केला गेल्याच्या तक्रारी प्रांत अधिकाऱ्यांना आल्याने त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील याआधी करण्यात आली होती. मात्र ठोस अशी कारवाई या तलाठ्यावर अद्याप झालेली नाही. या तलाठ्यावर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी नेहमीच मर्जी ठेवलेली आहे. तर तालुक्यातील काही राजकीय कार्यकर्त्यांनी देखील त्या तलाठ्याला डोक्यावर बसवलेला आहे. आता महसूल विभाग याच्यावर काय कारवाई करतंय याकडे आता तालुक्यातील नागरिकांचं लक्ष लागून आहे. Rajsatta News bureau, Sangamner.